नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 4 ते 1 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आधी 4 ते 1 असे टिपके मांडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 4 4चा 4 असे चौकोन काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे चौकोन काढून घेणार आहोत. चला तर मग आपण आता प्रत्येक घरामध्ये आपण हे 5-5 रेघा मारून घेणार आहोत. आधी मध्ये एक रेघ मारायची आहे, त्याच्यानंतर वरच्या साईडला 2, पहा अशा पद्धतीने 1, हे वरच्या साईडला 2, मग त्याच्या खालच्या साईडलाही 2 रेघा हे अशा मांडून घेणार आहोत. तर त्याला क्रॉस होतील अशा आपण 7 रेघा होतील टोटल अशा काढणार आहोत. आता आपण चारही चौकोनामध्ये अशाच काढून घेणार आहोत. फारच सुंदर अशा पद्धतीने आपण काढत आहोत. दिसतानाही खूप सुरेख आपली रांगोळी अशी दिसणार आहे. एकमेका समांतर ह्या व्यवस्थित आला पाहिजेत रेघा, याची काळजी घेऊयात. चला तर आता लास्टचा चौकोन राहिलेला आहे आपला, तोही काढून आपण कंप्लीट करतोय. तर अशा पद्धतीने आपले चारही चौकोन हे कंप्लीट झालेले आहेत रेघा काढून. तर पुढची नेक्स्ट स्टेप आपण मध्ये एक टिंब काढून घेणार आहोत आणि अर्धवक्र अशा 4 रेघा या चौकोनाला जोडतील अशा काढणार आहोत. हा अशा पद्धतीने आता आपण त्याच रेघा या पूर्ण चौकोनाला चिटकतील अशा जोडून घेणार आहोत मिड पॉइंटला. अशा पद्धतीने 7 रेघा या टोटल आल्या पाहिजेत. आता हे 3, ही चौथी, पाचवी, ही सहावी आणि ही सातवी, अशा प्रकारे या 7-7 रेघा आपण त्या चौकोनाला कम्प्लिटली या जोडून घेणार आहोत. चला तर अशाच पद्धतीने आपण या रेघा ओढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण चौकोनाला या समांतर अशा बारकी मोठी मोठी अशी अशा 7 या लाईन काढून घेणार आहोत. थोडेसे ॲडजस्ट करून घेतलेत रेषा. आता अर्धगोल आपण जोडणार आहोत खालच्या रेघेपासून त्या वरच्या पट्टीपर्यंत.
एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच. चला तर अशा पद्धतीने आपल्या या 7 रेघा काढून झालेल्या आहेत. आपण बोटाच्या साहाय्याने थोडंसं ॲडजस्ट करून गोल आकार येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे गोलाकार काढून झालेले आहेत. आता आपण त्या गोलाकार दिशेच्या विरुद्ध बाजूस आणखी 7 लाईन ह्या काढणार आहोत, अर्ध वक्र या हिशोबाने. पहा तर कशी काढणार आहेत ते. त्याला समांतर असतील अशाच रेषा आपण काढत आहोत. पहिली मोठी काढतोय, अशा 7 लाईन काढणार आहेत. पहिली मोठी, त्याच्यानंतर लहान अशा. असा एक कर्व काढतोय आणि त्याला सगळ्या या रेघा जोडणार आहोत आपण एका पॉइंटला, 7ही रेघा. तर आता आपण प्रत्येक बाजूस अशाच प्रकारे ही रांगोळी काढून कंप्लीट करणार आहोत. चला तर आता आपण नेक्स्ट चौकोनाला आता तशाच पद्धतीने आपण या रेघा काढून अशीच डिझाईन कंप्लीट करणार आहोत. एक, दोन, हे तीन, हे चार, हे पाच आणि हे सहा आणि हे सात. आता आपण गोल काढून घेऊयात. एक, हे दोन, हे तीन, चार, हे पाच, हे सहा आणि हे सात. चला तर आपण आता पुढच्या पानाची स्टेप हे कंप्लीट करणार आहोत 7 रेघांची.
एक, 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6 आणि हे 7. चला तर आपण आता त्याला वक्र अशी रेघ काढून त्याला सगळे पॉईंट्स हे जॉईंट करणार आहोत. पहा तर किती सुंदर आणि सुरेख आपली रांगोळी आलेली आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक साईडला आपल्याला या रेघा काढून कंप्लीट करायची आहे रांगोळी. चला तर मग आपण आता तिसरी बाजूही अशाच प्रकारे कंप्लीट करूयात. चला तर आता आपण या तिसऱ्या चौकोनाकडे आलो आहोत. अशाच आपल्याला 7 रेघा काढून घ्यायच्या आहेत. चला तर आपण आता आधी मोठावाला अर्धगोल काढूयात, त्याच्यानंतर आपण या आतल्या साईडचे गोल हे काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. खूप हळूवारपणे काढावी लागेल रांगोळी व्यवस्थित शेप येण्याकरता, अन्यथा एकदा शेप बिघडला की पूर्ण रांगोळी चुकते. चला तर आता आपण तिसरी रेघ जी आहे ती कंप्लीट करूयात काढून. खूपच सुंदर आणि सुरेख ही रांगोळी दिसणार आहे काढल्याच्या नंतर. अंगणात, दारात आपण कुठेही काढू शकता ही रांगोळी, खूपच सुरेख वाटणार आहे. चला तर अशा प्रकारे आपली तिसरी जी रांगोळी काढायची होती आपल्याला तीही काढून कंप्लीट होते, तिसरा चौकोन. चला तर आता 7 रेघा काढूयात आणि एक खालवर असं ओढलेला रेघ काढून त्याला सगळ्याच रेघा आपण जॉईंट करणार आहोत. चला तर 3, हे 4, हे 5, हे 6 आणि हे 7. चला तर आता लास्टचा चौकोन आपला राहिलेला आहे का रांगोळी काढून कंप्लीट करूया तीही आपण. अशा प्रकारे मस्तपैकी आपण या रेघा काढून घेतोय. त्याच्यानंतर अर्धगोल काढून घेतोय, मग एक पानासारखी डिझाईन काढून तीही आपण कंप्लीट करून घेतोय. पहा तर पहिला अर्धगोल काढताना जेवढा त्रास झाला तेवढा शेवटचा काढताना इझिली काढता येतोय आपल्याला. पहा तर किती सुरेख आणि सुंदर दिसत आहे डिझाईन. रांगोळी पूर्ण कंप्लीट झाली की आणखी सुरेख दिसेल. पहा तर अशा पद्धतीने आपले हे चारही अर्धगोल काढून कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यानंतर आता पानासारखी डिझाईन आपण त्याच्या पुढं काढणार आहोत, मग ही डिझाईन कंप्लीट होईल. चला तर आता आपण रेघा काढतोय, छोटी, त्याच्याहून मोठी, त्याहून मोठी, आता त्याहून मोठी, अशा 7 रेघा. आता ही कर्ववाली रेघ, त्याला आपण सगळ्या या रेषा जॉईंट करणार आहोत. कम्प्लिटली आपल्या या रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. चला तर आता आपण पिवळा आणि लाल रंग घेतोय, त्याच्याने आपण टिपके काढून घेणार आहोत. आणि हो, आधी आपण फूल काढूया. त्या मधल्या बागेला टिपके द्यायचे आहेत आणि बोटाच्या साहाय्याने मध्येपर्यंत ओढून घ्यायचं आहे. अशी सुरेख आपल्याला टिपक्यांची डिझाईन ही काढून घ्यायची आहे प्रत्येक बाजूला. चला तर आता आपण असे प्रत्येक बाजूला हे पांढरे टिपके काढून घेणार आहोत.
थोडे मोठे टिपके द्यायचे आहेत जेणेकरून आतपर्यंत रांगोळी आपली ही दिसली पाहिजे किंवा आली पाहिजे. चला तर आता आपण हे चारही बाजूंना अशाच प्रकारे हे फूल काढून डिझाईन कंप्लीट करतोय. अशा पद्धतीने आपण आतल्या साईडलाही सर्वच टिपके ओढून घेतोय. आता चौथ्या जागी तशीच काढतोय आपण. जेवढे टिपके त्या राऊंडमध्ये मावतील तेवढे द्यायचेत, असं काय आपण मोजून नाही देतोय ते, का तर पूर्ण फुल कंप्लीट झाला पाहिजे याकरता. झालं. आता आपण पिवळा रंग घेऊयात आणि लाल रंग घेऊयात. त्यांना टिपक्याच्या साहाय्याने आपण मस्त अशी डिझाईन काढून घेतोय. मग नंतर काळा रंगही भरणार आहोत. मधला जसा चौकोन आहे तो वाटला पाहिजे. हे असे आपण पिवळे टिपके देतोय सर्वत्र. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसणार आहे कलर भरल्यानंतर. आधीच खूप सुरेख दिसते, पण आणखीन त्याला सुरेखपणा त्याचा वाढतोय कलर्समुळे. पहा तर किती सुरेख वाटत आहे. फक्त 4 ते 1 टिपक्यांच्या साहाय्याने आपण काढतोय. अशी उभी काढली याकरता 4 ते 1 टिपके, आडवी जर काढली तर 4 ते 4 टिपकेच मावतात. चला तर आता काळा रंग देऊन घेऊया आतमध्ये. चौकोन जसा तयार होतो त्याप्रमाणे आपण हा काळा रंग आतल्या साईडला देऊन घेतोय. तोही कलर दिल्यानंतर खूपच सुरेख अशी रांगोळी उठावदार अशी आपली दिसणार आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन येणाऱ्या व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील. नवीन व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला इझिली अवेलेबल होतील पाहण्यासाठी. चला तर आता आपली ही रांगोळी म्हणजे हे पण रांगोळी कंप्लीट होती आहे. काळा रंग दिला की आपली पूर्ण रांगोळी ही कंप्लीट झालेली आहे. तुम्ही काळा रंग भरलाय तिथे तुम्ही लालही भरू शकता. पहा तर किती सुंदर आणि सुरेख ही आपली रांगोळी आता दिसत आहे.
धन्यवाद सगळ्यांचे अँड thank you.